एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी ओबीसी आरक्षणात धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याचं चांगलं वर्किंग ते करतायत आणि येत्या काळात त्याचा रिझल्ट दिसेल सुद्धा.
जरांगेची मागणी योग्य वाटते का? थेट ओबीसीतनच पाहिजे हवी आणि अलका
अल्टिमेटम पण
मला वाटतं या सगळ्या गोष् सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सरकार योग्य निर्णय घेईल, ज्यात सर्वांचं समाधान होईल.
सारखा धमकी देते सरकारला.
सर, तुम्ही जर काँग्रेसच्या केल्या म्हणजे काँग्रेसचा कार्यकर्ता घरोघरी जाणार.
तर ते साहूच्या घरातल्या नोटा पाहिल्यानंतर खडखडा मला वाटत नाही.
नाही नाही काँग्रेसची तीच अडचण झाली, नेते मोठे.
अनेक कारण, एक कारण आणि एक अठरा पुस्तकं मी घ्यायला सांगितली आहेत जी माझ्याकडे नंतर येतील. पुस्तकाला इतका मोठा प्रतिसाद पाहताना खरंच मनापासून चांगलं वाटतं आणि माझं आजही मत आहे की वाचनामध्ये, वाचन करण्यामध्ये आपला महाराष्ट्र तर नक्कीच पुढे आहे आणि त्यामुळे आपल्याकडे थिएटर म्हणजे नाटकं ही चांगली चालतात, आपल्याकडे साहित्य कलेला एक वेगळं स्थान आहे. ते आज इथे या पुस्तकाच्या ठिकाणी आल्यानंतर अजून परिषद काम करत असताना आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव मिळतो. त्यामुळे आम्ही राजकारणात आलो तर एक थेट जो राजकारणात येतो आणि आम्ही परिषदेच्या बॅकग्राऊंडमधनं येतो तर आमचा आधी त्यातलं म्हणजे आता जे एन ई पीमध्ये आलं आहे ना की इंटर्नशिप आमची आधीच झालेली असते, म्हणजे शिकत असताना आम्ही इंटर्नशिप करत असतो, त्यामुळे आम्हाला यश लवकर मिळतं. त्यामुळे मला असं वाटतं की काही जण असे असतात की जे विद्यार्थी परिषद नव्हते तरी पण चांगलं काम. म्हणजे त्या छत्तीसगडच्या साहूकडे पाहिल्यानंतर खडखडा असं वाटत नाही बुवा काँग्रेसमध्ये.
तर तुम्ही असंही म्हणलं की उद्धव ठाकरे आमच्या सोबत नाही म्हणून अजित पवारांना आम्ही सोबत घेतलेला आहे, पण ऑलरेडी शिवसेना तुमच्या सोबत आहे, एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहे, तरी सुद्धा अजित पवारांना सोबत घ्यावंसं का वाटतं?
ते मला असं वाटतं की जे अजितदादांचा एन सी पी आल्यानंतर स्थैर्य या सरकारला मिळालं आहे ते नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी खूप उपयोगी आहे.
पण शिवसेना तुमच्या सोबत नाहीये का? म्हणजे तुम्ही म्हणताना असं म्हणलं की उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेची नाहीच आहे ना.